श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे यमदीपदान हे आपण कधी करावं, केव्हा करावं, तसेच यमदीपदान करत असताना दिवा हा मातीचा हवा की कणकेचा हवा, दिव्यामध्ये कोणतं तेल टाकावं, वाती ह्या एक असाव्या की दोन असाव्या, दिव्यात टाकत असताना आपण कोणती वस्तू टाकावी, दिवा बनवताना त्या कणकेमध्ये काही मिक्स करायचं का, किंवा आपण जो दीप दान करणार आहोत किंवा दिवा लावणार आहोत तेव्हा मंत्र कुठला म्हणावा, मंत्र म्हटल्यानंतर आपण तो दिवा बघावा का की किती वाजेपर्यंत आपण प्रज्वलित करू शकतो किंवा किती वाजेपर्यंत हा प्रज्वलित राहायला पाहिजे. तसेच दीपदानाचा जो दिवा आहे, यमदीपदानाचा जो दिवा आहे तो आपण जर आपल्या घरामध्ये जागा नाही बाहेर तर आपण गॅलरीत लावला तर चालेल का, असे बरेचसे प्रश्न जे आहेत ते तुमच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर चला मग आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर यमदीपदान हे आपलं येणार आहे बघा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार, त्या दिवशी येणार आहे. त्या दिवशी आपली धनत्रयोदशी म्हणजेच धन्वंतरी भगवानांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, धन्वंतरी भगवानांची पूजा केल्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो, तो म्हणजे यमदेवतांसाठी. स्वमुखातून स्वतः यमदेवांनी सांगितलं होतं की जो कोणी त्रयोदशीच्या दिवशी मला दीपदान करणार आहे त्यांच्या घरामध्ये अपमृत्यू हा होणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला त्या दिवसापासून ही प्रथा रूढ झाली आणि यप यमदीपदान आपल्याला करायचं असतं. आता सर्वप्रथम आपण बघणार आहोत यमदीपदान करत असताना आपल्याला दिवा जो असतो तो केव्हा प्रज्वलित करावा. तर धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर आपण बघा साडेनऊ, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ पर्यंत आपण दीप प्रज्वलित करू शकतो. ठीक आहे. आता दिवा कोणता घ्यावा, तर दिवा हा बघा तुमच्या घरामध्ये जी प्रथा असेल, जे तुमच्या घरात दीप वापरले जातात त्या पद्धतीने घ्या. तुमच्या घरात जर कणकेचा दिवा वापरत असणार तर तो घ्या, तुमच्या घरात जर मातीचा दिवा प्रज्वलित करत असणार तर तो आपण घ्यायचा आहे. पण तुमच्या घरात जर यमदीपदान आतापर्यंत केलंच नाही आणि मला करायचं आहे तर मी करू शकते का, तर नक्कीच तुम्ही यमदीपदान करू शकतात. कारण प्रत्येकाला अपमृत्यू जर संकट जे असतं ते निवारण्यासाठी आपल्याला यमदेवतेला यम यमदेवतांना यमदीपदान करायचं असतं त्या दिवशी. ठीक आहे, म्हणून सगळेच करू शकतात, तर तुम्ही नक्कीच करू शकतात. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही जर पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करत असणार तर पहिल्या या वर्षी जो तुम्ही दिवा वापरणार आहे तो तुम्हाला आयुष्यभरासाठी वापरायचा आहे. असं नाही की या वर्षी मी पंती घेतली आणि दुसऱ्या वर्षी मला कणकेचा बनवायचा आहे, दुसरा व्हिडिओ बघितला, हे बघितलं, ते बघितलं, मला तसं करायचंय, हे करू नका. जे तुम्ही ठरवलं आहे, जे या वर्षी करणार आहे ते परंपरा तुम्हाला करायचं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे.
आता आपल्याला दिवा बनवत असताना किंवा दिवा कोणता घ्यावा, पंतीचा जर म्हणजे मातीचा घेतला तो सुद्धा चालेल. नवा दिवा आपण दीपदानासाठी आपल्याला आणायचा आहे. तसेच कणकेचा जर तुम्ही दिवा बनवत असणार तर कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवत असताना काही ठिकाणी कणिक जेव्हा आपण मळत असतो दिव्यासाठी तर त्यामध्ये हळद टाकली जाते, तर आणि काही ठिकाणी हळद टाकली जात नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल किंवा तुम्हा तुमचं मन काय म्हणतं तर तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकतात हळद, तुम्हाला नाही टाकायचं तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. पण तुम्हाला सांगेल कोणतीही कणिक मळा तुम्ही, हळद टाकलेली करा किंवा बिना हळदीची करा, फक्त तुम्हाला मीठ मात्र त्या कणकेमध्ये टाकायचं नाही हे लक्षात ठेवायचं. आणि बिना मीठ मिठाचा जी कणिक असते ती आपल्याला मळायची आहे आणि त्याचा आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा एकमुखी सुद्धा तुम्ही बनवू शकतात. काही ठिकाणी चौमुखी दिवा बनवला जातो तर चौमुखी दिवा सुद्धा तुम्ही बनवू शकतात. त्यासोबतच मुटके जे असतात, मुटके बनवले जातात कणकेचे, दोन मुटके असतात दिव्याच्या बाजूला ठेवण्यासाठी, ते सुद्धा तुम्हाला बनवायचे आहेत तर तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे प्रथा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करा, नसेल प्रथा तर तुम्ही नाही बनवले तरी सुद्धा चालेल, फक्त एक दिवा बनवला कणकेचा तरी सुद्धा चालेल. आता दिव्यामध्ये तेल टाकत असताना आपण कुठलं तेल वापरावं, ज्या जे तेल तुम्ही देवपूजेसाठी घेत आहेत ते तेल तुम्ही टाकलं अगदी तरी सुद्धा चालेल. बरेच लोक सांगतात हे तेल टाका, ते टाका, ते टाका. आता तिळाचं तेल जे असतं ते असतं तर अतिउत्तम ठरत असतं, कारण ते चांगलं मानलं जातं. जळ जळणं आपल्या घरात ते तेल जळणं तिळाचं खूप चांगलं शुभ मानलं जातं. पण तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरत आहेत ते टाकलं अगदी तरी सुद्धा चालेल, ते तेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला आता वाती कोणत्या घ्यायच्या, बरेच लोक बोलतात जोड वाती घेत नाही, सिंगल वात घेतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल तुम्हाला सिंगल वात घ्यायची आहे, जे यमदीपदान करतो त्यासाठी सिंगल वात घेऊ शकतात. तुमच्याकडे जर डबल वातची पद्धत असेल तर तुम्ही डबल वात घ्या. आधी तुमच्या घरात जी परंपरा आहे ते तुम्ही पाळायचं आहे. तुम्हाला माहिती नसेल तर विचारून घ्या आणि डबल वात तुम्ही घ्यायचे, भलेही तो मातीचा असो किंवा कणकेचा दिवा असो. आता चौमुखी जर दिवा तुम्ही घेतलेला आहे, बरेच ठिकाणी महिला काय करतात, मोठी वात घेतात आणि इकडची वात इकडे लावतात, म्हणजे चौमुखी दिव्याला दोन वातीच लावल्या जातात, चार वाती लावायच्या असतात आपल्याला, तर आपल्याला चारच वाती घ्यायच्या आहेत. बऱ्याच महिला इकडचं टोक आणि इकडचं टोक टोक असे मिळून दोन वाती असतात, ते इकडून इकडे टाकतात अशा पद्धतीने, तर हे चुकीचं आहे. तुम्ही जर दिवा चौमुखी बनवलेला आहे तर वाती देखील तुम्हाला चारच त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. एकमुखी असेल तर एक मोठी वात करा आणि ती तिथे टाकायची आहे. फक्त तुम्हाला एवढं सांगेल, जेव्हा पण आपण दिवा मातीचा भलेही तुम्ही लावा किंवा मग कणकेचा लावा, तो मोठा बनवायचा की जेणेकरून तो दिवा जो असतो तो आपला बाराच्या नंतर प्रज्वलित राहील अशा पद्धतीने आपल्याला दिवा बनवायचा आहे. आज तुम्ही जर छोटा दिवा बनवला आणि तो लावला आणि लगेच अर्ध्या तासात विझून गेला तर त्याला काही अर्थ नाही, त्यापेक्षा लावूच नका. तुम्हाला जर यमदीपदानासाठी दिवा बनवायचा आहे किंवा दिवा लावायचा आहे तर तो मोठा असावा, जेणेकरून बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत त्याचं तेल जे असतं ते ज्योत जी असते ती प्रज्वलित राहील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मोठा दिवा आणा तुम्ही मातीचा, किंवा मग मोठा दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. आता हे झालं, त्यानंतर आपल्याला दिवा ठेवत असताना त्या दिव्यामध्ये काय टाकावं, तसंच आपण कोणत्या दिशेला ठेवावं किंवा दिव्याला आसन कोणतं द्यावं. तर आपल्या घराच्या आपण जेव्हा घराच्या बाहेर जात असतो तर आपल्या उजव्या बाजूला येईल, दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला येईल त्या ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच महिला बोलतात, ताई आमच्या घराजवळ किंवा माझ्या दाराच्या बाहेर जागा नाही तर मी ठेवू शकत नाही. आता बंगलो असेल किंवा खेड्यात घर असेल तिथे ठेवू शकतात, पण बिल्डिंगमध्ये मी ठेवू शकत नाही. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जर मेलेले लोक असतात ते जेव्हा वारतात तेव्हा आपण दिवा कुठे प्रज्वलित करतो, गॅलरीत करतो किंवा कुठे करतो का? नाही ना. त्यांचे पिंडदान झालं, सगळ्या विधी ज्या असतात त्या घराच्या बाहेर होत असतात. ठीक आहे, पण मात्र तुम्हाला सांगेल बाकीच्या गोष्टी जेव्हा आपण पितृपक्ष असतो तेव्हाची गोष्ट वेगळी असते, पण यमदीपदान हा यमाचा दिवा आहे हे लक्षात घ्या. हा पितरांचा नाही तर यमदेवतांचा दे, दिवा आहे, म्हणून हा आपल्याला आपल्या घराच्या बाहेरच लावायचा आहे. तुम्ही गॅलरीत वगैरे लावू नका. तर आपल्या घराच्या बाहेर आपण घरातून बाहेर निघत असताना आपल्या उजव्या बाजूला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घराची दक्षिण दिशा कोणती येते ते आपण बघावं. आपण घराच्या बाहेर जावं, तिथे आपण दिवा ठेवावा. दिवा ठेवत असताना त्याखाली थोडा पुठ्ठा घ्या, किंवा तुम्हाला सांगेल पुठ्ठा नसेल तर तुम्हाला नागवेलीचे पानं असतील तर नागवेलीचं पान घ्या, किंवा पिंपळाचं पान असतं ते सुद्धा तुम्हाला मिळालं तर ते घ्या. त्याचं आसन आपल्याला दिव्याला द्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोडी तांदळाची रास टाकायची आहे. तांदळाची रास टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याचं मुख जे असतं, वात जी असते ती दक्षिणेला येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपण सुद्धा पूजा करत असताना आपलं तोंड दक्षिणेला येईल याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. तुमचा दिवा जर चौमुखी असेल तर त्याची एक वात जी असते ती तर येणारच आहे दक्षिणेला, त्यामुळे प्रश्नच नाही. ठीक आहे, आपण प्रज्वलित केला की दिव्यामध्ये आपल्याला एक कवडी असते बघा, पांढरी कवडी टाकायची असली तर नक्कीच टाका, नसली तरी ठीक आहे, असली तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्यामध्ये आवर्जून सांगेल थोडे तांदळाचे दाणे आपल्याला टाकायचे आहेत. बरेच लोक बोलतील हे टाकू का ते टाकू का, तर मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगेल. थोडे तांदळाचे दाणे जे असतात ते आपल्याला दिव्यात तेलामध्ये टाकायचे आहेत आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे आपल्याला दिव्याची पूजा करायची, हळदी कुंकू आपल्याला वाहायचं आहे आणि यमदेवतांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तिथे बसून आपल्या घरातील सगळे लोक जे असतील त्यांना त्या दिव्याचा नमस्कार करायला सांगायचा आहे, प्रत्येकाला जेवढे लोक आपल्या घरात असतील त्यांना. आणि आपल्याला एक मंत्र जो आहे तो तिथे दिव्यासमोर उभं राहून अ, दिव्यासमोर बसून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून एक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. इथे सुद्धा देईल मी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देते. मृत्यूनाम दंडपाशाभ्याम कालेन श्यामया सदा सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजहा प्रियता मम. हा मंत्र आपल्याला त्या दिवशी म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला तिथे नमस्कार करायचा आहे. मला मंत्र म्हणायला नाही जमला किंवा नाही समजला तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की यमदेवतांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपली बोली भाषा जी असेल त्या भाषेमध्ये आपल्याला सांगायचं की हे यमदेवता, मी तुम्हाला दीपदान करत आहे, या दीपाचा तुम्ही स्वीकार करावा, माझ्या घरातील अपमृत्यू हा टाळावा, माझ्या घरातील लोकांचं संरक्षण व्हावं, तुमची कृपादृष्टी त्यांच्यावर असावी आणि अपमृत्यू हा टाळण्यासाठी मी हा दीपदान करत आहे. असं साधी प्रार्थना तुम्ही तिथे केली तरी सुद्धा चालेल आणि नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा बंद करून द्यायचा आहे. त्यानंतर आपण घरात काय कामं करायचे ते करू शकतो. त्यानंतर आपण त्या दिव्याकडे बघायचं नाही की हा दिवा जळत आहे का विजला आहे का याच्यात तेल आहे का नाही आहे, काही बघू नका, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. आणि आपल्या घरामध्ये आपले कामं आवरा. तुम्ही आता बोलाल की ताई मग नंतर आपण जाऊ शकतो का, घराच्या बाहेर येऊ शकतो का? तर आपण बघा आपल्या कामासाठी आपण जाऊ शकतो, येऊ शक-, येऊ शकतो, पण त्या दिव्याकडे लक्ष देऊ नका. येऊन जाऊन तिकडे डोकावून बघू नका, त्याला दृष्ट लावू नका, नजर लावू नका, एवढंच सांगेल. तुमचे मिस्टर जर बाहेर किंवा मुलं जर नोकरीला गेले असतील, ते कामावरून येत असेल तर फक्त त्यांना सांगावं की जो दिवा मी प्रज्वलित केलाय, आधीच सांगा फोन करून की त्याजवळ तुम्ही चपला किंवा बुटं असतील तुमचे काढू नका, साईडला काढा आणि विचारू नका की हा दिवा कशासाठी लावला, का लावला, ही टोक लागते, त्यामुळे ते सांगा त्यांना आणि सरळ घरात येऊ द्या आणि आपलं जे रुटीन आहे ते तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल या दिव्याचं आता आपण काय करावं दुसऱ्या दिवशी. तर मातीची पंती जर तुम्ही लावली असेल तर ती तुम्ही, अ, म्हणजे फेकून देऊ शकतात, कचऱ्यात टाका तरीही चालेल, जी वात असेल ती पण टाकू शकतात कचऱ्यामध्ये किंवा बाहेर टाकून द्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल जर कणकेचा तुम्ही दिवा लावलेला असेल तर तुम्हाला सांगेल कणकेचा दिवा लावलेला असेल तर त्या कणकेच्या दिव्याचे छोट तो दिवा घ्या, पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा ते तांदूळ पण आणि दिवा पण आणि जी वात असते ती कचऱ्यात टाका. जर तुमच्याकडे पाणी नसेल किंवा विसर्जन करायला जागा नाही तर तो तुम्ही कचऱ्यात टाकला तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. कचऱ्यात टाकल्यानंतर किंवा सकाळी लवकर तुम्ही उठून ही क्रिया करायची, लवकर उठायचं जरा सूर्योदयाच्या आधी आणि हा दिवा आधी आपल्या घराच्या बाहेर टाकून यायचा आहे कुठेतरी. त्यानंतर आपण घरी येऊन आंघोळ करावी. आंघोळ केल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. तर तुम्हाला संपूर्ण माहिती इन डिटेलमध्ये कळाली असेल अशी अपेक्षा करते. आणि ही सुंदरशी अशी पूजा आहे यमदीपदानाची, ही सगळेच करू शकतात. तुम्हाला काही समजलं नसेल किंवा प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, पूर्णपणे मार्गदर्शन करायचा एक छोटासा प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.